तरुणाचे आयुष्य बदलणारी 'अप्सरा' भेटली, राजकारण व समाजकारणाला कसा सामोरे गेला? 'अप्सरा' चित्रपट दहा मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार. देवळाली प्रवरात निर्माता, दिग्दर्शक, कलाकार यांनी माध्यमांशी साधला संवाद. प्रेम, राजकारण, अँक्शन आणि सुरेल संगीताची मेजवानी 'अप्सरा' या चित्रपटातून प्रेक्षकांना मिळणार आहे. चित्रपटाचा ट्रेलर सोशल मीडियावर लाँच करण्यात आला असून चित्रपट दहा मेपासून महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटातील प्रमुख कलावंत, निर्माता व दिग्दर्शक यांनी आज देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहात माध्यमांशी संवाद साधून जवळच्या चित्रपटगृहात हा सिनेमा पाहावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. सुनील भालेराव यांच्या 'श्रमण फिल्म्स' या निर्मिती संस्थेतर्फे 'अप्सरा' चित्रपटाची निर्मिती करण्यात आली असून त्यांची ही पहिलीच निर्मिती आहे. चित्रपटसृष्टीत अनेक वर्ष कार्यरत असलेल्या चंद्रकांत पवार यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन केलं आहे. तीनही गाण्यांचं लेखन आणि संगीत दिग्दर्शन मंगेश कांगणे यांनी केलं असून त्यांनी संगीत दिग्दर्शक म्हणून पदार्पण केलं आहे. गायक अभय जोधपूरकर, गायिका आनंदी जोशी, ओंकार स्वरूप, भैय्या मोरे, मेघा मुसळे यांच्या आवाजात चित्रपटातील गीते स्वरबद्ध करण्यात आली. ही गीते प्रेक्षकांच्याही पसंतीस उतरली आहेत. अभिनेता सुयश झुंझुरके, अभिनेत्री मयुरी आव्हाड, अक्षदा पाडगावकर, अभिनेत्री मेघा घाडगे, शशांक शेंडे, विठ्ठल काळे, मयूर पवार, सचिन कुमावत, विजय निकम, राजेश भोसले, आशिष वारंग, समीक्षा भालेराव, प्रज्ञा त्रिभुवन, संघर्ष भालेराव अशी तगडी स्टार कास्ट या चित्रपटात आहे. राजा फडतरे यांनी छायांकन, निलेश राठोड यांनी संकलन, सुबोध आरेकर, इम्रान मालगुनकर, कृतिक माझिरे यांनी नृत्य दिग्दर्शन केलं आहे. एका तरुणाच्या मनात असलेलं एका अप्सरेचं चित्र, त्याला भेटणारी तरुणी, त्याचं बदलणारं आयुष्य या संकल्पनेवर 'अप्सरा' हा चित्रपट बेत बेतला आहे. अनोखी प्रेमकथा 'अप्सरा' चित्रपटाच्या ट्रेलरमधून कथेचा अंदाज येतो. तरुणाला भेटणारी त्याच्या मनातली अप्सरा आणि त्यानंतर होणारं राजकारण, त्या सगळ्याला तो तरुण कसा सामोरा जातो याचं कथानक चित्रपटात आहे. गाणी, उत्तम अभिनय या सर्वांना अँक्शनची जोडही कमालीची आहे. चैतन्य उद्योग समूहात गणेशदादा भांड यांनी सर्व कलाकारांचा सन्मान केला आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
अप्सरा सिने सिनेमाबद्दल काय सांगाल आपण?
नमस्कार, मी अक्षता पाडगावकर. मी अप्सरा या सिनेमे सिनेमामध्ये रिंकूची भूमिका साकारते. सिनेमाविषयी सांगायचं झालं तर आमच्याकडे पॉवर पॅकेज आहेत. समाजकारण आहे, राजकारण आहे, प्रेम आहे, धुमाकूळ आहे, गाणी सुंदर आहे, त्यामुळे डान्स आहे, सगळंच काही काही आहे. पण या सिनेमामध्ये एक खूप सुंदर इमोशनल जर्नी आहे प्रत्येक पात्राची इतर पात्रांबरोबरची. आणि ही सुंदर जर्नी जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायची असेल तर येत्या दहा तारखेला आम्ही अप्सरा हा सिनेमा तुमच्या जवळच्या लांबच्या चित्रपटगृहात घेऊन येतोय. त्यामुळे नक्की जा आणि नक्की पहा.
या अप्सरा.
आता एक नायक आणि दोन नायिका म्हटल्यानंतर लव्ह ट्रायंगल हा आलाच. पण खूप चांगला प्रश्न आहे. मला हे सांगायला आवडेल आजच्या सगळ्या युवकांना, प्रेम, प्रेमाची परिभाषा सगळ्यांसाठी वेगळी आहे आणि आजकालच्या जनरेशनसाठीचं जे प्रेम आहे हे म्हणजे आत्ता सकाळी I love you म्हटलं आणि उद्या आम्ही ब्रेकअप केलं, हे प्रेम नव्हे. आमच्या तिघांची जी स्टोरी आहे ती एका वळणावरती जात असते, त्यात खाचखळगे येतातच, नो डाऊट, कारण प्रेम म्हटल्यानंतर ते सोपं नाही आहे निभवणं. त्यामुळे ही जी जर्नी आहे या जर्नीमध्ये कोण, जसं सरांनी म्हटलं, कोण कोणाला न्याय देतंय, कोण कोणाला होकार देतंय, हे सगळं तुम्हाला दहा तारखेला कळेल.
सुनील भालेराव, निर्माता अप्सरा चित्रपटाचा. तर बरीचशी माहिती आमचे डायरेक्टर आणि कलाकारांनी दिलेली आहे, पण मी ग्रामीण भागातला असल्यामुळे ग्रामीण भागातल्या युवकांचं स्ट्रगल काय असतं, संघर्ष काय असतो, हा या चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यात आता इलेक्शनचं वारं जे चालू आहे त्या संबंधात मी रिलेट करण्याचा प्रयत्न करेल की कढीपत्त्याचं उदाहरण सर्वांना ठाऊक आहे. कढीपत्ता हा प्रत्येकजण घरामध्ये वापरतो, चवीला तेलामध्ये तळतो आणि चव घेऊन हा फेकून देत असतो. त्याच प्रकारे या चित्रपटाच्या स्टोरीमध्ये स्ट्रगल करणारा सिद्धू हा सामाजिक आणि राजकीय त्याचा संघर्ष कसा आहे आणि हा करत असताना त्याला काय काय कुठल्या कुठल्या परिस्थितींशी सामना करावा लागतो हे सविस्तर आपल्याला आजच्या पार्श्व पार्श्वभूमीवर बघायला मिळेल. दहा तारखेला आपण निश्चित बघा. आपल्या माध्यमातून मराठी प्रेक्षकांपर्यंत हा सिनेमा पोहोचवा, जेणेकरून ह्या सिनेमाला निर्मात्याला, डायरेक्टरला आणि कलाकारांना सर्वांना न्याय मिळेल.
थोडक्यात एक ग्रुप फोटो घ्यावा लागेल ना आपल्याला. हा नाही,
नमस्कार.
येस, नमस्कार, मी मयुरी आव्हाड. अ, अप्सरा हा चित्रपट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. ही लव्ह स्टोरी आहे अ, आज आजकालच्या युवकांसाठी. अ, तर नक्की बघा तुम्ही, तुम्हाला नेहमी तुम्हाला आवडेल. आमची गाणी पण खूप सुंदर सुंदर आहेत. सो नक्की जा तुम्ही दहा मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. Thank you.
Ready start. दहा मे रोजी अप्सरा चित्रपट हा संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होतो. या चित्रपटाविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, प्रेमकथा आहे, एक सर्वसाधारण वस्तीत घडणारी ही कथा आहे. अ, वस्तीतल्या युवकाची आहे, जो युवक वस्तीतल्या बाकीच्या म्हणजे वाईट गोष्टींना, वाईट संगतीला लागलेला नाहीये. शिक्षणाची सोबत असल्यामुळे अ, तो चांगल्या मार्गाला आहे असं मी म्हणेन. आणि हे मार्ग करताना आणि आजूबाजूच्या वस्तीतल्या लोकांची मदत करताना, समाजकारण करताना आपोआप त्याची नाळ राजकारणाला चिकटलेली असते. आणि मग सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात राजकारण आलं, राजकारणासारखा भला मोठा डोंगर आला आणि जर तो डोंगर त्याच्यावर कोसळला तर काय होईल. आणि या सगळ्यामध्ये त्याच्या कुटुंबामध्ये त्याची आई नाही आहे, वडील आहेत पण वडील फारसं घरात लक्ष देत नाहीत. सो सगळी घराची जबाबदारी या सिद्धूवर आलेली आहे. <clears throat> ही जबाबदारी पेलवता पेलवता ती मायेची ऊब कुठेतरी कमी आहे असं मला वाटतं. आणि ती ऊब भरून कारण काढण्यासाठी किंवा एक वयात असल्यामुळेच त्याला प्रेमात पडावंसं वाटतं आणि त्याच्या स्वप्नात एक अप्सरा सतत येत असते. आणि मग अचानक एका मुलीची भेट होते आणि त्याला ती अप्सरा गवसल्याचा प्रचिती मिळते आणि त्या दोघांमध्ये प्रेम फुलू लागतं. आणि मग ते प्रेम त्यांना कुठल्या दिशेला घेऊन जातं, किती खाचखळगे येतात, किती ठेचा लागतात, किती जखमा होतात, या जखमांची आणि सुंदर नात्यांची, आईवडिलांच्या नात्यांची, वडील मुलगा नात्यांची, बहिणींच्या, मैत्रिणी मैत्रीच्या, अशा बऱ्याच नात्याची सांगड घालणारा अप्सरा हा आमचा सिनेमा दहा मेला रिलीज होतोय. सो नक्की बघा अप्सरा.
अप्सरा हा चित्रपट तुम्ही निर्मित केला, याबद्दल आपण काय सांगाल?
अप्सरा हा चित्रपट मी दिग्दर्शित केला आहे. याबद्दल मला सांगायचं हेच आहे की ही प्रेक्षकासाठी मेजवानी आहे आणि त्यांनी ती बघावी आणि तुम्हाला तो चित्रपट खूप हसवेल, रडवेल, खूप इमोशन्स देईल, आपला सिनेमा वाटेल, आपल्या घरातला सिनेमा वाटेल आणि त्याच्याबरोबर तुम्ही रिलेट कराल, म्हणून हा अप्सरा चित्रपट तुम्ही बघा.
तुम्हाला किती थिएटर बुक झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत आमच्याकडे एकशे वीस प्लस थिएटर आहेत. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही तुमची जास्तीत जास्त उपस्थिती दाखवली तर ते बाराशे वगैरे पण होऊ शकतात. हे फक्त आणि फक्त प्रेक्षकांवरती डिपेंड आहे. तुमच्या गोष्टीचं मी एक करेक्शन करतो. मी या चित्रपटामध्ये बिलकुल नवीन कलाकार नाही घेतलेले आहेत. ते जरी दिसत नसतील किंवा ते जरी तुम्हाला ओळखीचे नसतील, त्यांनी भिन्न भिन्न प्रकारच्या सिनेमात, वेब सिरीज आणि स्टेज ड्रामा, नाटक, एकांकिका अशा स्पर्धेतून खूप बक्षिसं पटकावलेली आहेत आणि खूप त्यांनी काम केलेलं आहे. हिंदी, मराठी वेब सिरीज, सिरियल आणि बऱ्याचशा याच्यात त्यांनी काम केलेलं असल्यामुळे ते सगळे अनुभवी आहेत, ते कुणीच नवीन नाही. पण माझ्या कथेला साजतील, माझ्या कथेला दिसतील, माझ्या कथेची गरज म्हणून त्या त्या जागी ते जाऊन फिट बसलेले आहेत, म्हणून मी त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे.
आजची तरुणाई,
खूप मोठी खंत आहे. असं नाही की मराठी चित्रपट चांगले येत नाही, फक्त त्यात प्रेक्षकांची किंवा फक्त निर्मात्यांची चूक नाही आहे. चूक अशी आहे की आपल्याकडे तशा सुविधा नाही आहेत, तशी प्रोव्हिजन नाही आहेत <clears throat> जी सरकारने आपल्याला करून द्यायला पाहिजे. जसं साऊथमध्ये एक त्यांची प्रोव्हिजन आहेत मरा त्यांच्या सिनेमासाठी, तशी जर प्रोव्हिजन त्यांनी इथे करून दिली आपल्याला तर प्रेक्षक वर्गही त्यांच्या जवळच्या चित्रपटगृहात त्यांना सिनेमा अवेलेबल मिळाला तर डेफिनेटली मराठी चित्रपट बघण्याचं पहिलं प्राधान्य देतील. आणि त्यांची ही चूक नाही. आणि काही सिनेमे वाईटही येतात आपल्याकडे आणि काही सिनेमे चांगलेही येतात. तसंच काही सिनेमे हिंदीमध्येही वाईट येतात आणि काही सिनेमे चांगले येतात. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही हिंदी चित्रपट बघ बघू नका, फक्त एवढंच आहे की हा आपल्या मातीतला सिनेमा आहे. मराठी सिनेमा मेकर्स आणि प्रोड्युसर्स आणि इतर लोकांना, कलाकारांना जर जगवायचं असेल तर मराठी प्रेक्षकांनी मराठी सिनेमा बघायला लागेल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.